शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. मान्सूनचा आस उत्तरेकडे सरकला असला तरी बंगालच्या उपसागरातील एका नव्या प्रणालीमुळे राज्याच्या दक्षिण भागात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. आज 5 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजले आहेत. येणारे 24 तास आणि पुढील 2 दिवस आपल्या शेतीसाठी नेमके कसे असतील, कुठे पावसाचा जोर वाढणार आणि हवामान विभागाचा अधिकृत इशारा काय आहे याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. चला सर्वात आधी पाहूया गेल्या 24 तासांत कुठे आणि कसा पाऊस झाला. काल सकाळपासून आज सकाळपर्यंतच्या नोंदी पाहिल्यास कोकणात हलका ते मध्यम पाऊस झाला, तर घाटमाथ्यावर पावसाचा जोर कमी होता. साताऱ्याच्या आणि सांगलीच्या काही भागांमध्ये पावसाने हजेरी लावली. लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी बऱ्यापैकी सरी बरसल्या, तर धाराशिवमध्ये हलका पाऊस झाला. या व्यतिरिक्त विदर्भात वर्धा आणि नागपूरच्या आसपास तुरळक ठिकाणी केवळ हलक्या सरींची नोंद झाली. एकंदरीत राज्यात पावसाचे प्रमाण सध्या खूप कमी असून बहुतांश भाग कोरडाच आहे. पण हा पाऊस असा विखुरलेला का आहे, यामागची हवामानशास्त्रीय कारणं समजून घेऊया. याचे मुख्य कारण म्हणजे मान्सूनचा आस म्हणजेच कमी दाबाचा पट्टा हा सध्या हिमालयाच्या पायथ्याशी सरकला आहे. यामुळे हिमालयाच्या भागांमध्ये विशेषतः उत्तराखंडमध्ये ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस पडत आहे. मात्र त्याचवेळी एक दुसरी महत्त्वाची प्रणाली आपल्यासाठी अनुकूल ठरत आहे. बंगालच्या उपसागरात एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली तयार झाली आहे आणि तिथून एक कमी दाबाचा पट्टा विदर्भाचा दक्षिण भाग, दक्षिण मराठवाडा, कर्नाटक ते केरळपर्यंत विस्तारलेला आहे. याच बदललेल्या प्रणालीमुळे राज्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये पावसासाठी अत्यंत अनुकूल वातावरण निर्माण झाले आहे. आता वळूयात सध्याच्या क्षणाच्या स्थितीकडे. आज सकाळपासूनच सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये गडगडाटी पावसाने सुरुवात केली होती आणि आता सायंकाळच्या सुमारास सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारा आणि सांगली या भागांवर पावसाचे ढग सक्रिय आहेत. बीड आणि परभणीच्या काही भागांमध्ये नवीन ढगांची निर्मिती होताना दिसत आहे. गडचिरोलीच्या दक्षिण भागात दुपारच्या सुमारास पाऊस होऊन गेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही ठिकाणी तसेच ठाणे आणि पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये गडगडाटासह हलक्या पावसाचे ढग आहेत. धुळे परिसरातही नवीन ढग विकसित होत आहेत. या ढगांची वाटचाल साधारणपणे पूर्वेकडून पश्चिमेकडे होत आहे. आज रात्री कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अंदाज आहे? आज रात्री सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगरचे काही भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस अपेक्षित आहे. परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी सरी बरसतील. धुळे आणि ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्ये एक दोन ठिकाणी थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे. तालुका पातळीवर पाहिल्यास सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, पंढरपूर, धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, लातूर जिल्ह्यातील उदगीर, चाकूर, साताऱ्यातील वाई, कोरेगाव, सांगलीतील मिरज, तासगाव, बीडमधील पाटोदा आणि परभणीतील पूर्णा तालुक्याच्या परिसरात पावसाच्या सरींची शक्यता आहे.
तसेच रत्नागिरीत खेड, चिपळूण आणि सिंधुदुर्गात वैभववाडी, देवगडच्या परिसरात पाऊस होऊ शकतो. हे झालं आज रात्रीचं चित्र. आता पाहूया उद्या म्हणजेच 6 ऑगस्ट रोजी राज्यात काय परिस्थिती राहील. उद्याही राज्यात स्थानिक पातळीवर अस्थिरता कायम राहील. ढगांची दिशा साधारणपणे पूर्वेकडून पश्चिमेकडे असेल. उद्या अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी बरसतील. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागांमध्येही पावसाचा जोर राहील. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा आणि नागपूर आणि ठाणे, रायगडमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाट होऊ शकतो. मात्र पालघर, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगावच्या उत्तर भागात मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं, भारतीय हवामान विभागाचे अधिकृत इशारे काय आहेत? 6 ऑगस्टसाठी हवामान विभागाने बीड आणि लातूर या दोन जिल्ह्यांसाठी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. यासोबतच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अकोला, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. 7 ऑगस्टसाठी हवामान विभागाने धाराशिव, लातूर, नांदेड, सांगली आणि कोल्हापूर या सहा जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसंच रायगड, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, अमरावती, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्येही मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट कायम आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.